आप देख रहे हो एनपी न्यूज चैनल. आपने अगर इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो जल्द ही सब्सक्राइब कीजिए. Thank you very much.
सरकार हमसे डरती है, पुलिस आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस आगे करती है। इम्तियाज जलील साहब, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं।
महिलांचा आवाज
हम तुम्हारे साथ हैं।
चला मग चला.
सरकार हमसे डरती है, पुलिस आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस आगे करती है। सरकार हमसे डरती है।
अरे, तुमचे पैसे नाहीये का? साहेबांना आवाज
एकदा असाच मोर्चा आला होता, तर ते तिथे जाऊन त्यांनी स्वीकारलं होतं. आणि हे मला शिकवतो की नाही, मी बाहेर येऊ शकत नाही, माझा नियम आहे. हे लोकांचे जेव्हा पैसे खात होते त्यावेळी नियम
पैसे खाल्ले असतील ना मग साहेबाने, पैसे खाल्ले असतील म्हणून बाहेर येत
काही नियम नाही होते.
साहेब, समजला का?
दुसरे पतसंस्थांचे FIR होऊनही, FIR झाल्यानंतर 15 दिवस काही केलं नाही. 15 दिवसाच्या नंतर तो चेअरमॅन आणि तो डायरेक्टर्स एक दुबईला पळाला, एक नेपाळच्या मार्ग सिंगापूरला गेला. आता तुम्ही इथे राहणाऱ्यांना पकडू शकत नाही. 15 दिवस का गप्प बसले होते? इथे आमच्यापैकी कोणीतरी कोणाची पॉकेट मारली तर इमिजिएट अरेस्ट करतं. यांच्या जीवनाभरच्या, आयुष्यभरचे पैसे मारून घेते गेलेले आहे, त्यांना अरेस्ट करणार नाही तुम्ही.
याचं अरेस्ट करायचं काम नाही का मग? केलंय याचं चालत का?
अरेस्ट होत नाही. मधुकर अडसड बाहेर आओ, मधुकर अडसड बाहेर आओ, मधुकर अडसड बाहेर आओ. प्रशासन हमसे डरती है,
पुलिस तो आगे करती है.
प्रशासन हमसे डरती है,
पुलिस तो आगे करती है.
प्रशासन हमसे डरती है,
पुलिस तो आगे करती है.
मधुकर अडसड बाहेर आओ, मधुकर अडसड होश में आओ. सर, कितीही रेकॉर्डिंग करा, मी आपल्याला सांगतो, क्लोजअप घ्या सगळ्यांचं. तुम्हाला जितक्या लोकांच्यावर केस करायचे आहे, आमची तयारी आहे सगळ्यांची. तर हे भीती दाखवू नका मला. एक ऑफिसर येतो, रेकॉर्डिंग करतो, दुसरा येतो, रेकॉर्डिंग करतो आणि मी लपून छुपून काही बोलत नाही. मला लपून छपून बोलायचे असले असतं तर मी आत गेलो असतो. मला सगळ्यांच्या समोर चर्चा करायची आहे. मधुकर अडसड होश में आओ, मधुकर अडसड बाहर आओ, मधुकर अडसड बाहेर आओ, मधुकर अडसड बाहेर आओ. मधुकर अडसड डरता है, मधुकर अडसड डरता है, मधुकर अडसड डरता है, मधुकर अडसड डरता है. विभागीय आयुक्त बाहर आओ, विभागीय आयुक्त होश में आओ. विभागीय आयुक्त, तुम भी अंदर हम भी बाहर, ना तुम बाहर ना हम अंदर, ऐसे ही बैठे रहेंगे. पैसे परत करण्याची प्रक्रिया सुरू करू. आता त्यालाही 8 महिने उलटून गेलेले आहे. आजपर्यंत त्यांना एकही रुपया मिळालेला नाही आहे. सर, यांची प्रॉपर्टी जी आहे ते प्रॉपर्टी सीज करण्यात आली, त्याच्या ऑक्शनसाठी टाकण्यात आली, कोणीही विकत घ्यायला तयार नाही. 18 प्रॉपर्टीज आहे जे एमपीईडी चे प्रॉपर्टीज नाही आहे, एमपीआयडीचे, ते त्याची जे व्यक्तिगत जे प्रॉपर्टीज होती ते प्रॉपर्टीज आहे. त्याच्यापैकी काल ऑक्शनिंग जेव्हा संपली तर 2 प्रॉपर्टीज विकण्यात आले, त्याचा 1 कोटी रुपये त्याच्यामधून मिळालेले आहे. आजपर्यंत त्यांनी जे रिकव्हरी केलेली आहे ते 1 कोटी रुपयाची आहे, म्हणजे 2 कोटी रुपये आहे. आता तुम्ही ऑक्शनवर टाकणार आणि कोणी विकत घ्यायलाच तयार नाही आहे, त्याचा रेट कोणी फिक्स केलं सर? तर आपल्या रजिस्ट्री ऑफिसने ते हे केलेलं आहे की रेडी रेकनर रेट प्रमाणे या प्रॉपर्टीची व्हॅल्यू 5 कोटी आहे, 4 कोटी आहे, 2 कोटी आहे. आमची अशी अपेक्षा आहे, जर कोणी घ्यायला तयार नसेल आणि ते क्लिअर प्रॉपर्टी आहे तर ते प्रॉपर्टी आपण सरकारनी, सहकार विभागांनी ते प्रॉपर्टी आपल्या नावाने करून घ्यायची आणि सहकार विभागाकडे हजारो कोटी रुपये पडलेले आहे, हजारो कोटी रुपये, तर ते पैसे लोकांना द्या. प्रॉपर्टी तुमच्या नावाने आहे, कधी विकायची आहे हे सरकारवर निर्भर आहे. आणि असाच प्रकारे सर, नियम सगळ्यांसाठी सेम असेल तर आदर्शच्या फक्त आमच्या दबावामुळे, या लोकांच्या दबावामुळे त्याचे चेअरमॅन, त्याची पत्नी, त्याचा मुलगा, सगळं डायरेक्टर्स आज हर्सुल जेलमध्ये आहे. मग हे नियम दुसऱ्या पतसंस्थांसाठी का नाही आहे?
त्यांचे डायरेक्टर्सला आतापर्यंत एकही डायरेक्टरला अरेस्ट का करण्यात आलेला नाही आहे? अनेक चेअरमॅन जे आहे ते दुबईला आणि सिंगापूरला पळून गेलेले आहे. FIR केल्यानंतर 15 दिवसाच्या नंतर ते पळून गेलेले आहे. याचा अर्थ काय होतो सर? आणि सर, हे एक एक महिलांची आपण व्यथा आपण ऐकली तर अक्षरशः आपण ही रडणार. आज जेव्हा हे मुलगी बोलत होती, पुरुष असू द्या, महिला असू द्या, सर्व रडत होते सर. माझी अपेक्षा सर आणि आमची सर्वांची अपेक्षा हे आहे की एक वर्ष उलटून गेलेलं आहे, त्याचा परिणाम काय झालं तर 22 लोक जे ठेवीदार होते ते मेले, त्यांचे मृत्यू झाली. आता त्यांना पैसे मिळणार नाही. ही मुली जे आहे ते CA चा कोर्स करते सर. तिचे वडील ऑटो रिक्षा चालवते. फीस भरण्यासाठी पैसे कुठून आणणार? तुम्ही एक वर्षानंतर, 2 वर्षानंतर दिलं पैसे. एक संतोष नावाचा एक माणूस आहे, त्याची आई, त्याला कॅन्सर झालेला आहे, तिचे 20 लाख रुपये पडलेले आहे, पण ते 20 लाख मधून त्याला ऑपरेशनसाठी 4.5 लाख रुपये लागतो. माझी अपेक्षा हे आहे सर की जे 2 कोटी रुपये आलेले आहे आपल्याकडे, अजून काही त्याच्यामध्ये जमा झाले तर जे बिलकुल गोरगरीब लोक आहे, 65,000साठी एक 95 इयर्सची एक महिला आली होती, 65,000 रुपये तिचे आहे. म्हणून आमची अपेक्षा हे आहे सर की काहीतरी ठोस निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. मी चीफ सेक्रेटरी साहेबांना बोललो, DG मॅडमला बोललो, होम सेक्रेटरीला बोललो, श्रीकांत शिंदे साहेबांना बोललो आणि किती वेळा हे लोक रस्त्यावर येणार आहे? आणि मी त्यांना आज काय आश्वासन देणार होतो की बाबा जा, घरी जा, पुन्हा आपण आंदोलन करू करके. किती लोक असे वयोवृद्ध आहे की त्या पुढच्या वेळी मला दिसणार नाही दिसणार मला माहित नाही आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कॅन्सरचे पेशंट्स सर, माझा एकच विनंती आहे आपल्याला, आपण सरकारचे मोठे अधिकारी आहोत आणि हे जे लोकांची भावना आहे, हे लोकांचे जे मुद्दे आहे आणि आपल्याला जे 13 निवेदन देत आहे, ते 13 निवेदन मध्ये सगळं वेगवेगळ्या पतसंस्थांच्या वेगवेगळ्या मागण्या आहे, तर ते मागण्यावर काहीतरी ठोस आणि सर, विभागीय आयुक्त असल्यामुळे आपल्याला हे अधिकार आहे की तम DDR office जे भ्रष्टाचाराने लिप्त झालेला एक डिपार्टमेंट आहे, कोट्यवधी रुपये कमवणारा एक डिपार्टमेंट झालेला आहे, कुणाचाही भय त्यांच्यामध्ये राहिलेला नाही आणि ते त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंट जे इन्क्वायरी करत आहे त्याच्या बाबतीत आपण एक मीटिंग लावली आणि याच्या बाबतीत काहीतरी चांगला तोडगा आपल्यामुळे निघेल ही अपेक्षा आहे. आमच्या सर्वांच्या वतीने मी आपल्याला धन्यवाद देतो की आज आपण आले, यांची व्यथा ऐकली आणि याच्या बाबतीत आपण काहीतरी ठोस निर्णय याच्या बाबतीत द्या. सरकारला विनंती करा की हे गोरगरीब लोकांच्यासाठी काहीतरी करण्याची वेळ आलेली आहे. सर, आता कोणी पुन्हा आम्ही भेटलं तर आज 22 लोकांचा मृत्यू झालेला आहे. बहुतेक पुढे जेव्हा आपण पुन्हा भेटेल तर त्यावेळी ते आकडा 25 होऊ शकतो, 30 होऊ शकतं. तर किती लोकांना आपण असा आपल्या समोरच त्यांचे पैसे असूनही आपण त्यांना मरण्यासाठी सोडणार आहे? सर, आपण माझं सगळं या लोकांच्या वतीने आपण ऐकलं. मी आपल्याकडून ही अपेक्षा करतो की काहीतरी त्यांना एक चांगलं आश्वासन द्या. आणि आम्हाला काही हे नाही आहे सर की मतलब हे लोकांना इथे बसवण्याची आम्हाला काही हे नाही आहे. सर, आम्ही सगळ्यांना सांगितलं होतं की आम्ही दुपारी येऊ, इथे बसू आणि आपल्यासोबत चर्चा करू. पोलिसांना काहीही राईट नाही होता की या गोरगरीब महिलांवर आसू गॅस सोडणं, लाठीचार्ज करणं हे कुणाच्या सांगण्यावरून हे करण्यात आलेलं आहे. हे सगळं कष्ट करणारे, मेहनत करणारे शेतकरी लोक आहे आणि त्यांच्यावर असा अन्याय होत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव काही होऊ शकत नाही. तर मी आता माननीय विभागीय आयुक्त मधुकर अर्धा साहेबांना विनंती करतो की मी जे जे बोललेले आहे त्याच्या अगोदर ही मुली आपल्याला हे जे निवेदन आहे ये तुझ्या हस्ते दे. 13 13 श्रीकांत शिंदे साहेबांनी मला सांगितलेले आहे की हे जे निवेदनाची प्रत आहे तुम्ही दिल्लीला घेऊन या, आपण त्याच्यावरही चर्चा करू. सहकार क्षेत्राचे अधिकारी जे आहे त्यांना दिल्लीला बोलवू. पण विभागीय आयुक्तांकडे जे जे निवेदन देण्यात येतं ते डायरेक्टली मुख्यमंत्री आणि जे जे कन्सर्न डिपार्टमेंट असतं त्यांच्याकडे हे जातं. मला पुन्हा एक आपल्याला सांगायचे आहे की जोपर्यंत तुमचा पैसा मिळणार नाही तोपर्यंत आपले आंदोलन सुरूच राहणार आहे आणि मी तुम्हाला सोडणार नाही हे गवाही देतो. धन्यवाद.
तू बसेल राह तिथं साखर बसली पाहिजे.
खासदार, बॅटरी डाऊन झालेली आहे.
माझी बॅटरी डाऊन झालेली आहे.
आम्हाला बोलायची सोय ठेवली नाही. खासदार
थोडी बॅटरी डाऊन झालेली आहे माझी ही आणि याचीही.
माननीय खासदार इम्तियाज जलील साहब.
अहो, मलाही भूक लागलेली आहे सकाळपासून. तुम्ही कुठं जाऊ दिलं मला, घरी जाऊ दिलं नाही तुम्ही. या ठिकाणी जमलेले सर्व बंधू भगिनींनो, आपलं लेखी निवेदनही दिदी मार्फत आम्हाला शासनाला प्राप्त झालेलं आहे आणि तोंडी पण आपल्या भाषणामध्ये खासदार साहेबांनी सगळे मुद्दे मांडलेले आहेत. सुरुवातीला मी सांगितलं पाहिजे की आपण इकडे येणार ही मला कल्पना नव्हती. आमच्या रेग्युलर विशी चालू असतात, त्या विशीमध्ये बिझी होतो आणि जेव्हा असं कळालं की तुम्ही कमिशनर ऑफिसकडे येताय त्यावेळेस विषय मी जाणून घेतला आणि संबंधित खात्याच्या लोकांना बोलावून घेतलं आणि आजपर्यंत काय काय कारवाई करण्यात आली त्याची माहिती घेतली. आपली सगळ्याची फसवणूक झालेली आहे, शासनालाही ते मान्य आहे, त्याप्रमाणे कारवाई पण सुरू केलेली आहे, प्रॉपर्टी जप्त केलेल्या आहेत, लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, काहीवर व्हायचे राहिलेले आहेत. जलील साहेबांनी म्हटल्याप्रमाणे त्यांच्यावरही करण्याबाबत शासन स्तरावर कारवाई होईल, तेही आपलं म्हणणं शासनापर्यंत जाईल. आपल्या देण्या देण्याच्या अनुषंगाने जो काही कायदेशीर मार्ग आहे तो अवलंबून सर्व प्रयत्न चालू आहेत, केलेले आहेत. आवश्यक तेवढी रक्कम मिळत नाहीये, ती रक्कम मिळाल्यानंतर देणी देण्याबाबत नक्कीच कारवाई होईल. त्याशिवाय खासदार साहेबांनी जो प्रपोज केलेला मार्ग आहे तो शासनाच्या अखत्यारीतील आहे, त्याबाबत शासनाकडे आम्ही तसं पाठवू, कळवू आणि त्याप्रमाणे त्यांचे जर आदेश आले तर त्याप्रमाणे आपल्याला त्यामध्ये पुढे कारवाई करता येईल. तर आपलं निवेदन मला मिळालं, आपल्या मागण्या शासनाला मी पोस्ट करील. मलाही मुख्यमंत्री कार्यालय, महसूल, अपर मुख्य सचिव, होम आणि मुख्यमंत्री कार्यालयाचे जे अपर मुख्य सचिव आहेत त्यांच्याशी बोलणं भाग असतं. अशा वेळी त्यांच्याशी माझं बोलणं चालू होतं, सगळ्यांशी माझं बोलणं झालं. विषय काय आहे तो मी त्यांच्या पुढे सांगितलेला आहे आणि त्यावर शासन स्तरावर कारवाई काय काय करावी लागेल ह्या बाबतीतही माझं थोडक्यामध्ये बोलणं झालेलं आहे.
तर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलावून घेऊन जे काही मार्ग काढता येईल तुमची देणी देण्याच्या अनुषंगाने तो काढला जाईल असं मला शासनाकडनं सांगितलेलं आहे. तुम्ही निवेदन आमच्याकडे पाठवा, अशा प्रकारचे निवेदन स्वीकारा आणि आमच्याकडे पाठवा, अशा प्रकारचे आदेश मला मुख्यमंत्री आणि मुख्य सचिव कार्यालयाकडनं प्राप्त झाल्याने मी या ठिकाणी आलो आणि आपलं निवेदन स्वीकारलेलं आहे आणि ते मी शासनाला सादर करेल, एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो. धन्यवाद.
खासदार श्रीकांत शिंदे साहेब, मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव, त्यांनी मला सांगितलेले आहे विभागीय आयुक्त, ठीक आहे, मी
Bluetooth mode.
तर मी उद्या दिल्लीला जाणार आहे आणि हे समजा की दिल्ली गेल्यानंतर मला विश्वास आहे की श्रीकांत शिंदे साहेब सोबत बसून आपण सहकार क्षेत्राचे जे मोठे अधिकारी आहे त्यांना दिल्लीला बोलवू आणि काही त्याच्यामध्येही तोडगा निघाला नाही तर चलो मुंबईचा नारा मी देणार आहे. आणि जे आपण आज इथे केलेले आहे ते मुंबईला करू, पण मला विश्वास आहे की अशी वेळ पडणार नाही. त्याच्या अगोदर काहीतरी चांगला निर्णय आपल्याला होतील, कारण आज सगळ्यांना माहीत पडलेला आहे की गोरगरिबांची, कष्ट करणाऱ्या लोकांची ताकद काय असते, तुमची ताकद काय आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो, पोलिसांना धन्यवाद देतो की आमच्याकडे काही चूक झाली असेल तर हे गरिबांसाठी आम्ही केलेलं काम आहे आणि त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही हे केलेलं आहे. विशेषकर DCP साहेबांना मी धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो, शांतीपूर्ण तरीकेने आपण आपल्या घरी जा आणि एक विश्वास सगळ्यांना सांगा की आमचे पैसे मिळणार म्हणजे मिळणार म्हणजे. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.